नमस्कार सर्वांना, दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. मराठवाड्यामध्ये जी आता पूर परिस्थिती निर्माण झाली आहे, त्यासाठी पराज फाउंडेशन व भीम प्रतिष्ठानतर्फे जे सांगलीकरांना आवाहन केलं होतं, त्याप्रमाणे सर्व सांगलीकरांनी जी मदत केली त्यासाठी मी सर्वांचे अगदी मनापासून आभार मानते. पण आपल्याला एवढ्या मदतीवरती थांबता येणार नाही, आपल्याला आणखीन मदतीची गरज आहे. मराठवाड्यामध्ये आता शालेय उपयोगी वस्तू व जीवनावश्यक वस्तू पाठवायच्या आहेत. ज्यांना कुणाला आणखीन मदत करायची आहे त्यांनी पराज फाउंडेशनच्या ऑफिसमध्ये ही मदत आणून द्यावी. त्यामध्ये शालेय उपयोगी वस्तू व जीवनावश्यक वस्तू असाव्यात. <clears throat> तसेच ही मदत दिनांक 6 ऑक्टोबर रोजी बंटी पाटील साहेबांच्या ज्या गाड्या जाणार आहेत त्यांच्यासोबत ही मदत जाणार आहे. आणि ज्यांना ज्यांना ही मदत पाठवून द्यायची असेल त्यांनी तर ऑफिसमध्ये जमा करावीच, पण ज्यांना इथंपर्यंत येणं शक्य नसेल त्यांनी QR code मार्फत जरी मदत केली तरीही चालेल. परत एकदा सर्वांचे मी मनापासून खूप खूप आभार मानते.